हॅलो, नमस्कार. मी मिनल तुमचं सगळ्यांचं आजच्या लाईव्हमध्ये मनापासून स्वागत करते. जे जे कोणी लाईव्ह असतील त्यांनी आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि जास्तीत जास्त व्ह्युअर्स आणायचा प्रयत्न करायचा आहे. आज मी तुम्हाला रांगोळीच्या डिझाईन्स दाखवणार आहे आणि त्याबद्दल आपलं थोडंसं माहिती मी आजच्या लाईव्हला देणार आहे, कारण बऱ्याच जणींचे प्रश्न असे असतात वेगवेगळे की ते प्रत्येक व्हिडिओच्या खाली वेगवेगळे प्रश्न असतात. तर आज विचार केला की लाईव्ह येऊन तुमच्या जे प्रश्नांचे उत्तर आहेत ते मी तुम्हाला देऊ शकते म्हणून. तर बघू शकतात आजकाल उलन मॅट रंगोलीचा खूप क्रेज चालू आहे आणि सगळीकडे उलन मॅट रंगोली ही ट्रेंडिंगमध्ये आहे. अक्षरशः म्हणजे खूपच गाजलेली आहे उलन मॅट रंगोली. अक्षरशः आपल्या महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर आणि आपले फक्त भारतात नाही तर भारताच्या बाहेरही रांगोळ्या आपल्या जाता आहेत. सो खूप छान वाटतंय आणि एक काम करणाऱ्या महिलांना, बिझनेस करणाऱ्या महिलांना एक नवीन संधी अशी उपलब्ध झालेली आहे उलन मॅट रंगोलीमधून. तर दाखवायचं का आपण रांगोळीचं? मी तुम्हाला सगळ्यांना डिझाईन दाखवणार आहे. आणि रांगोळी आता आपल्याला माहितीच आहे की प्रत्येक ठिकाणी आपण रांगोळीचा वापर करतो. आपली देवघरासमोर रांगोळी टाकत असतो, आपण दाराबाहेर रांगोळी टाकत असतो. तर बऱ्याच जणींना रांगोळी टाकता येत नाही किंवा जर रांगोळी टाकता येत असेल तर मग जागा नसते किंवा काय असे बरेचसे प्रॉब्लेम असतात. त्याच्यामुळे मग त्याला एक पर्याय म्हणून आपण ही उलन मॅट रंगोली घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ शेअर करायचा आहे जेणेकरून सगळ्यांना या व्हिडिओचा लाभ होईल आणि थोडीशी माहिती मिळून जाईल सगळ्यांना व्हिडिओमार्फत. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून बऱ्याचशा अशा महिला आहेत, बऱ्याचशा अशा ताई आहेत की ज्यांना उलन मॅट रंगोलीबद्दल जाणून घ्यायचं आहे किंवा त्या बिझनेसबद्दल जाणून घ्यायचं आहे. तर मी आज त्याच्यासाठीच आलेली आहे की तुम्हाला पाहिजे तशी थोडीफार मी माहिती देणार आहे. जर तुम्हाला उलन मॅट रंगोलीबद्दल जर काही प्रश्न असतील तर मग ते प्रश्न मला तुम्ही इथं कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहेत, जेणेकरून मी ते रीड करून तुम्हाला त्याचा आन्सर देऊ शकते. तुम्हाला इन्स्टंट त्याचा आन्सर लगेच मिळून जाईल. कारण कसं असतं, यूट्यूबला तुम्ही व्हिडिओ बघतात, व्हिडिओ बघितल्यानंतर कमेंट टाकतात तुम्ही. जर मी तर प्रयत्न करत असते प्रत्येकाला कमेंट करण्याचा, पण चुकून जर कोणाची कमेंट राहून जात असेल तर त्याबद्दल मनापासून सॉरी बोलते. आणि तुमचे प्रश्न जर काही असतील तर तुम्ही आज मला कमेंटमध्ये विचारू शकता, तर मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर बघू शकतात आपण वूलन मॅट रंगोली सगळ्यात पहिले बघू शकतात असे छान असे सुंदर असे लक्ष्मीचे पावलं आपण आणलेले आहेत. तर हे लक्ष्मीचे पावलं पण खूप सुंदर आहेत. आपल्याला दिवाळीला याचा उपयोग होत असतो. दिवाळीला आपण किंवा एरवी असं आता मार्गशीर्ष महिना चालू होतोय तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण चौरंगाजवळ देवीच्या आसनाजवळ हे ठेवू शकतो. बऱ्याच ठिकाणी आपल्याला याचा वापर होऊ शकतो. तर हे छान असे सुंदर देवीचे पाऊल आहेत. तर हे याची साईज आहे 8 इंच. तर 7 किंवा 8 इंच अशी साईज वेगवेगळी असते. तर बघू शकता अशा पद्धतीने ही साईज आहे. याच्यामध्ये रेड आणि बॉर्डर केलेली आहे, याला येल्लो, त्यानंतर हे आहे याला आतमध्ये येल्लो आणि बाहेर रेड असं केलेलं आहे. सो हे आपले लक्ष्मीचे पाऊलं तयार झालेले आहेत, बघू शकतात सुंदर आहेत असे. तर आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये काय आहे ना, बऱ्याच वेळेला आपण वाण देत असतो तर प्लास्टिकचे डबे किंवा काचेच्या बरण्या, स्टीलच्या वाट्या किंवा असं छोटं छोटं वस्तू आपण गिफ्ट करत असतो. त्यानंतर मग आपण बाऊल वगैरे असं वेगवेगळं यूज देत असतो. तर ह्या संक्रांतीला तुम्ही वाण म्हणून असे छोटे छोटे जे रांगोळीचे, उलन रांगोळीचे जे डिझाईन आहेत त्या तुम्ही देऊ शकतात वाण म्हणून. तर हे एक एक पण देऊ शकतात किंवा मग तुम्हाला जर पेअर द्यायची असेल तर पेअर पण देऊ शकतात. पण शक्यता हे तर एक एक जाणार नाही, हे पेअरच जाईल, कारण पाऊल हे पेअरमध्येच आपल्याला देता येतं. त्यानंतर असे सुंदर असे लोटस डिझाईन मी बनवलेले आहेत, बघू शकता तुम्ही. याच्यात पण तुम्हाला कलर वगैरे भरपूर भेटून जातील आणि छान असं आहे. आता हे ऑर्डरचे आहेत माझे, पण मी तुम्हाला दाखवते, मला डिस्पॅच करायचे तर त्याच्यामुळेच मी तुम्हाला आधी दाखवून देते. तर बघू शकता असे सुंदरसे आपण चौरंगाजवळ जर ठेवले ना देवीच्या तर खूप छान वाटतात. तर याच्यामध्ये भरपूर कलर तयार केलेले आहेत मी. याची पण साईज साधारणतः 8 इंच एवढी आहे. तर याच्यात कलर दाखवते मी तुम्हाला लोटसमध्ये. तर बघू शकतात एक छान असा पिंक आणि ब्लॅक कलर आहे, सुंदर कलर आहे तो पण. त्यानंतर आहे एक रेड आणि व्हाईट कलर आहे, हा पण सुंदर आहे. यांची सगळ्यांची साईज 8 इंच आहे. हे तुम्ही वाण म्हणून देऊ शकतात एक एक, किंवा मग तुम्हाला पेअर घ्यायची असेल तर पेअर पण घेऊ शकतात. तर हे छान असं येल्लो आणि ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल आणि तुम्हाला जर दुसरा कलर पाहिजे असेल तर मग तुम्हाला तो पण मी बनवून देऊ शकते, कारण कस्टमाइज ऑर्डर पण मी घेते. कारण कसं असतं, प्रत्येकाची चॉईस वेगळी असते, प्रत्येकाला वेगवेगळे कलर आवडतात. आता हा मी माझ्या चॉईसनुसार हे कलर टाकलेले आहेत. जर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त वेगळ्या कलरचं जर कमळ बनवायचं असेल तर तुम्ही मला तसं व्हॉट्सअपला मेसेज करून तुमची ऑर्डर बुक करू शकता. आणि कस्टमाइज जर असेल तर तुम्ही तसंही म्हणू शकता की आम्हाला कस्टमाइज करून पाहिजे, तर तुम्हाला ते कस्टमाइज करून पण भेटून जाईल. सो बघू शकतात. त्यानंतर आपण छोटे छोटे असे स्वस्तिक तयार करतो. आता हे फ्रंटमध्ये तुम्हाला थोडं उलटं दिसत असेल, पण हे स्वस्तिक आहे. तर हे पण साधारणतः 5.5 इंच एवढं आहे. तर हे पण तुम्ही पेअर किंवा मग सिंगल सिंगल देऊ शकता. आता हे पण आपण चौरंगासमोर ठेवू शकतो किंवा याचा वापर आपण कॅन्डल होल्डर किंवा दिवा याच्यावर ठेवून त्याच्यासाठी पण आपण यूज करू शकतो. दिव्याखाली हे ठेवायचं छान आसन आणि याच्यावर हे करायचं. किंवा मग ज्यांच्याकडे बाळकृष्ण असेल तर बाळकृष्णही तुम्हाला ठेवता येऊ शकतो. वेगवेगळ्या डिझाईन याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन भेटून जातील. आता ही स्वस्तिकची आहे, तर बघू शकता. याच्यात पण तुम्हाला जर कलर कस्टमाइज करून पाहिजे असेल तर ते पण भेटून जाईल. जर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मैत्रिणींनो, आणि ज्यांना कोणाला वूलन मॅट रंगोलीविषयी काही डाऊट्स असतील किंवा काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, मी नक्कीच तुमचा उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. त्यानंतर आता बघा असे छोटे छोटे हे दिव्यांची डिझाईन आहे. तर हे दिव्यांमध्ये पण आपण सुंदर असा बघू शकतात, दिवे पण छान आहेत. दिव्यांना पण आपण वेगवेगळे कलर यूज केलेले आहेत. आता हा रेड आणि येलो कलर झाला, त्यानंतर हा झाला ब्लू कलर, ब्लू आणि येलो कलर असे दोन. त्यानंतर एक मल्टी कलरमध्ये तयार केलेला आहे, तर बघू शकतात अशा पद्धतीने. आता हे पण मल्टी कलरमध्ये आहे. तर अशा प्रकारचे तुम्ही दिवे पण घेऊ शकतात, बघू शकतात. सुंदर अशी डिझाईन आहे, मस्त वाटतात, बघू शकतात तुम्ही. तर छान आहेत हे पण गिफ्ट द्यायला. हे पण तुम्ही एक एक देऊ शकतात किंवा जर तुम्हाला दोन द्यायचे असेल तर तुम्ही दोन पण देऊ शकतात. तर मी तुम्हाला आज फक्त डिझाईन दाखवून देते. मी चॅनलला बरेचसे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्यानंतर छोटे छोटे असे पॅचेस आहेत, हे पण दिवा होल्डर किंवा कॅन्डल होल्डर म्हणून तुम्ही यूज करू शकतात, तर बघू शकतात. किंवा देवघरासमोर रोजच्याला आपण रांगोळी टाकतो तर आपण रोज ठेवली तरी <coughs> सॉरी काही हरकत नाही, तुम्ही ही रोजच्या वापरायला सुद्धा वापरू शकता आणि वॉशेबल आहे ही, सो त्याच्यामुळे काही खराब होत नाही. बघू शकतात किती सुंदर असे आकर्षक कलर आहेत आणि शाईन पण आहे याला, की असं नाही की शाईन वगैरे नाही, तर सुंदर अशी आकर्षक डिझाईन आपण तयार केलेली आहे आणि कलर पण याच्यात सुंदर टाकलेले आहेत. त्यानंतर हे हाफ फ्लावर आहे, हे हाफ फ्लावर आहे. याच्यामध्ये जर तुम्ही दोन पीस असे अटॅच केले तर हे पूर्ण फ्लावर तयार होतं. तर हे असं हाफ फ्लावरची डिझाईन आहे. तर हे समजा आपल्याला पूर्ण राऊंड जर नसेल रांगोळीचा तयार करायचा किंवा जागा नसेल तर आपण हे अगदी एका साईडलाही असं ठेवून छान अशी हाफ रांगोळी आपली तयार होऊन जाईल. तर हे पण एक आहे, हे पण गिफ्ट देण्यासाठी तुम्हाला बेस्ट ऑप्शन आहे.
त्यानंतर आहे ही एक फुलाची डिझाईन आहे छान अशी केलेली. याच्यामध्ये मी शेडिंग वापरलेली आहे. आता ही डार्क बाहेर आउटलाईन मी ब्लॅक कलरचा केला आहे, त्यानंतर डार्क पिंक आहे आणि लाईट पिंक आहे, असं मी हे याचं कॉम्बिनेशन तयार केलेलं आहे. तर कसं वाटतंय मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. त्यानंतर बघा ही अशी डिझाईन आहे. भरपूर अशा डिझाईन आहेत आणि कलर कॉम्बिनेशन उत्तम आहे. जर तुम्हाला खरंच आवडत असेल तर नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा आणि कस्टमाइज ऑर्डर असेल तर ते पण मी तुम्हाला करून देईल. तर बघू शकता हे पण अशी सुंदर अशी डिझाईन आहे. वेगवेगळ्या डिझाईन असतात वेगवेगळ्या आणि यांच्यामध्ये शेडिंग केलेलं आहे, सो त्याच्यामुळे खूप सुंदर आणि आकर्षक अशी रांगोळी आपली दिसते. त्यानंतर हे मोठं स्वस्तिक आहे, हे पण खूप सुंदर आणि आकर्षक आहे. तर याच्यात पण कलर वेगवेगळे तुम्हाला तयार करून मिळतील. बाकीचे झालेले माझे डिस्पॅच झाले त्याच्यामुळे मी ते तुम्हाला दाखवू नाही शकत, पण याच्यामध्ये जर वेगळा कलर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही ते घेऊ शकतात. तर बघा किती सुंदर आहे. त्यानंतर हे एक मॅट आहे, हे चौकणी आहे, हे पण तुम्ही देवघरासमोर वगैरे किंवा दारासमोर तुम्ही ठेवू शकतात. नुसतं रोजच्याला आपण ठेवून जरी दिलं 2-3 वेगवेगळ्या डिझाईन घेऊन तरी सुंदर असं काम आपलं रांगोळीचं होऊन जातं. त्यानंतर इथे एक आहे डार्क कलरचं मी एक तयार केलेलं आहे फ्लावर, हे पण सुंदर डिझाईन आहे आणि मस्त आहे, आकर्षक कलर आहेत, बघू शकतात तुम्ही. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर कुठलंही आवडत असेल आणि घ्यायचं असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता. त्यानंतर हे एक आहे वेगवेगळ्या डिझाईन आणि मी ह्या डिझाईन स्वतः तयार केलेल्या आहेत, स्वतः स्केच करून स्वतः मी तयार केलेल्या आहेत. हे कुठलेही बाहेरून मागवलेले नाही, हे मी स्वतः तयार करते माझ्या हातांनी आणि मदतीला कोणी नाही, मी एकटीच आहे, त्याच्यामुळे माझं हळूहळू काम चालू आहे. त्यानंतर हे सुंदर आणि आकर्षक असं हाफ फ्लावरची डिझाईन आहे, हे मला ऑर्डर आलेली आहे, हे डिस्पॅच करायचे आहेत मला, तर त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवून देते. तर बघू शकतात हे पण सुंदर आहेत. जर हे पण कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही मला मेसेज करा किंवा कमेंट करून सांगा. तर बघू शकतात अतिशय सुंदर असं. आणि जर यापैकी तुम्हाला कुठलं आवडत असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि मग मला सेंड करा, किंवा मला असंच पाहिजे तर मी तुम्हाला तसं तयार करून देते. बघू शकतात किती सुंदर, अगदी म्हणजे दिसायलाही आकर्षक आणि कलर कॉम्बिनेशन जबरदस्त आहे. शेडिंग टाकलेलं आहे प्रत्येक कळीमध्ये आणि इथं पण शेडिंग टाकलेलं आहे मी. तर अतिशय सुंदर आणि उत्कृष्ट असं आपलं हे रांगोळीचं मॅट तयार झालेलं आहे. बघू शकतात ही ऑर्डर आहे, मला डिस्पॅच करायची आहे. तर अशा सगळ्या डिझाईन होत्या. तर मी काय करते माहिती का, ह्या डिझाईन मी स्वतः ड्रॉ केलेल्या आहेत सगळ्या. आता हे अशा पेपरवर मी त्याला आधी ड्रॉ करून घेते आणि त्याच्यानंतर आपला जो हा कार्बन पेपर आहे, कार्बन पेपरच्या साह्याने मी आपलं जे मेन फॅब्रिक किंवा मग आपण कॅनव्हास पेपर वापरतो त्याच्यावर खाली प्रिंट करून मग आपण उलन लावायचं काम करत असतो, उलन चिपकवायचं काम करत असतो.
तर बऱ्याच वेळेला आपल्याला हे प्री प्लॅनिंग जर करून ठेवलं आपण ना आधीच वगैरे सगळं डिझाईन वगैरे काढून, किंवा आता बघा हे स्वस्तिकचे मी इथं कट करून याला मार्किंग करून ठेवलं आहे. म्हणजे ज्या वेळेला आपण हे पेस्ट करायला घेऊ ना, आपल्याला फक्त उलन पेस्ट करायचं काम राहील, बाकीचं डिझाईन वगैरे करायचं किंवा मग त्याच्यावर परत तेवढा टाईम जातो. म्हणून एका वेळेला आपण काय करायचं आहे, अशा पद्धतीने थोडी म्हणजे पूर्वतयारी करून ठेवायची आहे की जेणेकरून तुम्ही ज्यावेळेला रांगोळी करायला हातात घेणार तर वेळ जास्त जाणार नाही. त्यानंतर मी हे असे कट करून ठेवलेले आहेत. इथं मी मोरपंख तयार करणार आहे. तर असे वेगवेगळे आपण तयार करून घेऊ शकतो, म्हणजे ही आपली पूर्वतयारी आहे. त्यानंतर एक उंबरठा पट्टी आहे, ही बघू शकता अतिशय सुंदर, ते बघा अशी अशी उंबरठा पट्टी. तर ही उंबरठ्याच्या बाहेर तुम्ही ठेवू शकता. याची साईज आहे 36 बाय 8 इंच. ही 8 इंच रुंदी आणि लांबी आहे याची 36. तर दारासमोर म्हणजे 3 फुटाचं, तर दारासमोर आरामात हे बसतं. तर खूप सुंदर दिसतं दारासमोर ठेवलं की. याच्यात पण शेडिंग वापरलेली आहे, बघू शकतात तुम्ही, सुंदर असं दिसतं आणि आकर्षक कलर मी वापरलेले आहेत. जर याच्यात पण तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कलर जर करून पाहिजे असतील तर तुम्ही मला मेसेज करू शकता किंवा मग कमेंट बॉक्समध्ये जरी तुम्ही सांगितलं की आम्हाला ह्या ह्या डिझाईन्स पाहिजे आहेत तर तुम्हाला त्या मिळून जातील. सो याच्यात पण भरपूर डिझाईन आहेत, होत्या माझ्या तयार केलेल्या, पण त्या डिस्पॅच झाल्या, तर आता माझं काम चालू आहे, तर त्या पण मी तयार करणार आहे. सो डिझाईन जर आवडत असेल तर नक्कीच लाईक करा आणि ह्या लाईव्हला तुम्ही पुढे अजून शेअर करा, जेणेकरून ज्या कोणी मैत्रिणींना जर घ्यायचं असेल तर तुम्ही नक्कीच माझ्याकडून घेऊ शकतात. सो चला तर मग भेटू आपण नेक्स्ट टाईम. कसा वाटला लाईव्हला, कसं वाटलं तुम्हाला येऊन ते पण मला कमेंटमध्ये सांगा आणि डिझाईन जर आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन मला सेंड करा. चलो बाय बाय. हॅलो, मेसेज करता येतोय का सगळ्यांना? कमेंट एकदा बघा बरं, सेटिंग चेंज झालेली होती माझ्याकडून.